भाजपाच्या युवा मोर्चाचे कार्यकर्ते असतील किंवा पुरुष पदाधिकारी असतील यांच्या घरी आया बहिणी नाही आहेत त्यांनी त्यांच्या आईचे पोटी जन्म घेतलेला नाहीये त्यांना या महिला परिचित नव्हता त्या गेल्या उच्च मागणी करून इकडच्या तिकडच्या पक्षांमध्ये पण त्यांना दुसऱ्या पक्षाच्या महिला पदाधिकारी माहिती नाही आहेत का हा त्यांनी त्यांच्यावरती दगडफेक केली त्यांचे अक्षरशः काही महिलांचे कपडे पाडले पुरुषांनी पुरुषांनी पाडले ही पुण्याची संस्कृती आहे का छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण विचारांवरती चालतो तुम्ही सुद्धा भाषणा करता भाजपाच्या लोकांना तुम्ही पण ऐका कुठल्या गोष्टींनी आपण कुठल्या गोष्टींनी आपण पुढे चाललेलो हो। आहोत हा जरा तरी माणुसकीच्या नात्याने तुम्ही लोकांबरोबर वागा पोलीस प्रशासनाला या सगळ्या गोष्टी माहिती असून सुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत माझी ही कळकळीची विनंती आहे डीसीपी साहेबांना की पोलीस तिथे असून सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची अॅक्शन घेतलेली नाहीये भक्ती आहे बघती आज महिला अशा पद्धतीने घायल झालेल्या आहेत आज त्यांनी यांच्या घरी जाऊन काय उत्तरं द्यायची म्हणजे राजकारणामध्ये महिलांनी उत्तरच नाही का